त्यामुळे काही खायची इच्छा नाही, तर मिसळ पाव थोडासा खावा अशी इच्छा झाली. आज मंगळवार आहे, गोड जेवण करायचं आहे, तर मी तिखट बनवून त्याचं हे करते, फक्त तिखटच जेवण बनवते. थोडं तोंडाला चव यावी यासाठी. बघा, उसळ पावची तयारी. मटकी उकडून घेतले, कांदा कापून घेतले, टोमॅटोचं वाटण करून घेतलेले हे बघा. आणि हे पाव, फरसाण, आला लसूण पेस्ट आणि मिसळ मसाला. मसाला आता तेल तापत ठेवले, त्याच्यात टाकते कांदा, टोमॅटो प्युरी, मग बनवते मिसळ. हा बघा, असं भात लावलेले इकडे. आज आहे मंगळवार, उपास, तर तब्येत ठीक नव्हती त्यामुळे दोन दिवस कामावर नाही गेलेलो. आज जाऊन आली तर भांडुपला आणि मध्ये पाणी भरलं होतं कुर्ला एल बी एस मार्गावर, त्यामुळे अटकलो, रिटर्न आलो. तर आता म्हटलं तोंडाला चव नाही, तर म्हटलं मिसळ पाव बनवावा. तर ही सगळी अशी तयारी. आता पहिले कांदा टाकून फ्राय करून घेतला, मग आलं लसूण पेस्ट टाकली, ती फ्राय केली, मग टोमॅटो प्युरी टाकली, ते लाल करून घेतलं. मग लाल तिखट, धना पावडर आणि मिसळ मसाला टाकून हे आता वाटण मी शिजवून घेते. आता त्याच्यामध्ये उकडलेली मटकी टाकायची आणि मग तरी करायची. थोडं करतो. मी बटाट्याची भाजी वगैरे नाही बनवली आहे, साधी सोपी जरा तोंडाला चव यावी तिखट तिखट थोडंसं म्हणून बनवते. म्हणजे तब्येत ठीक नव्हती, दोन दिवस झाले.